जगातील सर्वात मोठी हवाई स्पर्धा भाग 1. जग म्हणजे स्पर्धा अशी डोईजड वाक्ये तुम्ही मोटिव्हेटर स्पीकरकडून नक्कीच ऐकली असतील. थ्री इडियट चित्रपटातील संवादानुसार जन्म घेण्यासाठी देखील तुम्हाला स्पर्धा करावी लागते. क्रीडा क्षेत्रातील विविध स्पर्धा तुम्ही पाहिल्या किंवा अनुभवल्या असतील, पण हवेत उडणाऱ्या विमानांची स्पर्धा तुम्ही कधी पाहिली आहे का? जेव्हा हिंदुस्थान स्वातंत्र्यासाठी धडपडत होता त्यावेळेस काही देश जगातील सर्वात मोठी हवाई स्पर्धा कशी जिंकता येईल या विचारात गुंतले होते. चला तर मग सुरू करूयात जगातील सर्वात मोठी हवाई स्पर्धा आणि varchaclass व्हिडिओ. सर्वप्रथम हवाई स्पर्धा कोणत्या देशाने आयोजित केली हे पाहूयात. सन 1934 मध्ये आर्थिक महामंदीच्या छटा अमेरिकेसह साऱ्या जगभरात उमटू लागल्या होत्या. याच महामंदीच्या काळात जगातील पहिल्या आणि सर्वात मोठ्या हवाई स्पर्धेचा पाया घातला गेला. ऑस्ट्रेलिया देशाने विक्टोरियन शतकानिमित्त या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. मेलबर्न शहराचे Lord Mayor Sir Harold Gengulphing Smith यांनी स्पर्धेची संकल्पना मांडली. मेलबर्नचे नाव जागतिक स्तरावर कोरले जावे आणि महामंदीच्या सावटाखाली असलेल्या जनतेच्या मनातील भीती काही प्रमाणात कमी व्हावी या दोन मुख्य उद्देशांसाठी या स्पर्धेचा घाट घालण्यात आला. आता आपण या स्पर्धेचं अंतर किती होतं हे पाहूया. जगातील सर्वात मोठ्या हवाई स्पर्धेला McRobertson Air Race नावाने ओळखले जाते. ही स्पर्धा इंग्लंडमधील हेरॉल्ड हीथ विमानतळावरून सुरू झाली, तर ऑस्ट्रेलियातील विक्टोरिया विमानतळावर स्पर्धेचा शेवट झाला. याचे अंतर सुमारे 18,000 किलोमीटर इतके होते. या स्पर्धेचे मार्ग आफ्रिका आणि आशिया ही खंड होते. आता आपण स्पर्धेसाठी पैसा कोणी पुरवला हे पाहूयात. 20 ऑक्टोबर 1934 रोजी लंडन ते मेलबर्न दरम्यान ही स्पर्धा पार पडली. परोपकाराचा महामेरू अशी ओळख असलेल्या Sir Macpherson Robertson यांनी स्पर्धेसाठी पैसा पुरवला होता. या स्पर्धेपूर्वी Sir Macpherson Robertson यांनी विविध प्रकल्पांसाठी तब्बल 1 लाख पाऊंड, आज काही दशलक्ष इतकी अफाट रक्कम दान केली होती. या स्पर्धेला पैसा पुरवण्यासाठी सर मॅकफर्सन यांच्या दोन अटी होत्या. पहिली अट म्हणजे सर मॅकफर्सन यांच्या McRobertson कन्फेक्शनरी कंपनी नावाने ही स्पर्धा ओळखली जावी, म्हणून या स्पर्धेला McRobertson Air Race असे नाव देण्यात आले. तर दुसरी अट म्हणजे सुरक्षितता. सुरक्षितता यावर कोणतीही तडजोड नसावी यावर सर मॅकफर्सन ठाम होते.
या स्पर्धेत कोणत्या देशांनी सहभाग नोंदवला, स्पर्धेसाठी नियम व अटी काय होते, विजेत्यांची नावे आणि महत्त्वाचं म्हणजे अशी कोणती घटना स्पर्धेच्या दरम्यान घडली, ही सर्व माहिती जाणून घेऊयात varchaclass यूट्यूब चॅनलच्या पुढील भागात. तर कसा वाटला तुम्हाला हा varchaclass व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी varchaclass यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.